आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघात दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पेण शहरात व परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच लोकसभा निवडणूक शांततापूर्ण व भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी रायगड पोलीस दल व बाहेरील राज्यातील निवडणूक बंदोबस्तासाठी पाचारण करण्यात आलेल्या त्रिपुरा रायफल्स या पोलीस दलाची तुकडी यांच्यासह संयुक्त पथसंचलन करण्यात आलं. सदरचं पथसंचलन रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलं होतं. या पथसंचलनाचे नेतृत्व अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी केले. तसेच सदर पथसंचलनात त्रिपुरा रायफलचे कमांडर सुदीप पाल व त्यांचे चार अधिकारी आणि एकतीस जवान, तसेच रायगड जिल्हा पोलीस दलातील दंगल नियंत्रण पथकाचे एकतीस जवान, जलद प्रतिसाद पथकाचे एक अधिकारी व सतरा जवान, पेण पोलीस ठाण्याचे पाच अधिकारी व सत्तावीस जवान, पेण उपविभागातील दहा अधिकारी व वीस अंमलदार असे एकूण एकवीस अधिकारी व एकशे सव्वीस जवान आणि सोबत वज्रवाहन व पोलीस दलातील दहा वाहने यांच्यासह पथसंचलन करून शिस्तीचं दर्शन घडवण्यात आलं. या पथसंचलनामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, त्रिपुरा राज्य पोलीस दलाचे commander Sudeep Pal, assistant commander Kunal Das, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी देवेंद्र पोळ, वडखळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रसाद पांढरे, पोयनाड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संतोष दराडे, दादर सागरी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नागेश कदम यांनी सहभाग घेतला होता.